खासदार राजू शेट्टी यांची इस्लामपुरात जल्लोषी मिरवणूक. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आंदोलनाचे रान उठवले होते. संपूर्ण महाराष्ट्रात या आंदोलनाचा भडका उडाला आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळाली. कर्जमुक्ती घेऊन परतणारे शेतकऱ्यांचे कैवारी राजू शेट्टी यांची इस्लामपुरात जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक काढून शेट्टी यांचे आभार मानण्यात आले. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळवून देण्यासाठी आंदोलनात अग्रेसर असणाऱ्या खासदार राजू शेट्टी यांचा मुंबईहून येत असताना सातारा, कराड यासह अनेक गावांमध्ये जल्लोषी स्वागत करण्यात आले. इस्लामपूर या ठिकाणी जंगी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. गावातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक वाजत गाजत निघाली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आणि शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी बळ मिळावे असे साकडेही घालण्यात आले. यावेळी हजारो शेतकऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार केला. जयसिंगपूर येथेही खासदार राजू शेट्टी यांच्या आगमनाची प्रतीक्षा करीत होते. उदगाव, जयसिंगपूरसह शिरोळ तालुक्यातही त्यांची जल्लोषी स्वागत करण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी इस्लामपूरहून संदीप इंगळे.